आपले दुसरे निरीक्षक केजचे नगराध्यक्ष पाटील साहेब, त्याचबरोबर आपला जिल्हा काँग्रेस कमिटीचे वरिष्ठ उपाध्यक्ष डॉक्टर प्राध्यापक जमादार सर, आपल्या तालुक्याचे तालुका अध्यक्ष सन्माननीय कोरे सर, आमच्या जिल्हा काँग्रेस कमिटीचे सर्वच पदाधिकारी, या विचारमंचावर उपस्थित असणारे मार्केट कमिटीचे संचालक बामगुड अण्णा आणि समोर उपस्थित असणारे काँग्रेस पक्षावर प्रेम करणारे या मिरज काँग्रेस कमिटीचे सर्वच पदाधिकारी, ज्येष्ठ मार्गदर्शक. खरं तर खोत साहेबांनी जी काही खंत व्यक्त केली त्याचा साक्षीदार मी आहे, कारण आम्ही विशालदादांना तिकीट मिळावं, त्याचबरोबर काँग्रेसला इथलं तिकीट सुटावं म्हणून जे काही केलं ते आपल्या पक्षाच्या ताकद वाढवावी म्हणूनच केलं. पण ती परत जी काही धोरणं केंद्रातून ठरली, केंद्रातल्या पक्षीय त्याला ते जे काही निर्णय घ्यावे लागते ते दुर्दैव आहे, नाही असं नाही, पण जे काही आपण सगळ्यांनी करायचं ते आपण केलेलं आहे. आणि आपली इथली आपल्या हक्काची सीट आज आपले खासदार एकदा निवडून आलेले आहे. मी एवढंच आपल्याला या निमित्तानं सांगेन की जास्त वेळ घेणार नाही, कारण आज देशात आणि राज्यात जे काही चाललेलं आहे ते आपण सगळ्यांनी उघड्या डोळ्यानं सगळीजण बघतोय. आज जसं आप्पा जवळजवळ 3 दिवस झालं ते सांगतात, आज कसे काही विसरले मला माहित नाही, कारण या देशाच्या स्वातंत्र्यासाठी कुणाचं जर योगदान असेल तर ते काँग्रेस पक्षाचं योगदान आहे. आणि आज जे मिळालेलं स्वातंत्र्य आज टिकवायची वेळ कुणावर परत आलेली आहे? आपल्या काँग्रेसवरच आलेली आहे. म्हणून आपण सगळ्यांनी आपले हेवे दावे ताकद हे सगळे सोडून आपल्याला सर्वसामान्य लोकांच्या हक्कासाठी लढायचं, आज ती वेळ आपल्यावर परत आलेली आहे. आज कालच आपल्याला निर्णय तुम्ही कोर्टाचा बघितला की हेराल्ड प्रकरणात आपल्या पक्षाचे विरोधी पक्ष देशाच्या संसदेतले राहुल गांधी आणि सोनिया गांधींना आज या ठिकाणी आरोपी ठरवण्यात आलं. त्याच्यात सुद्धा आपल्याला येणाऱ्या काळात उद्या परवा दिवशी सर ते एक वेगळ्या प्रकारचं आंदोलन आपल्याला उभं करावं लागणार आहे.
कारण अशा पद्धतीच्या लोकशाही पद्धतीनं जे काही आज ते चाललेलं आहे त्या लोकशाहीचा गळा या ठिकाणी आवळायचं जर कुणाचं काम चालू असेल तर आज हे देशात बसलेले बीजेपी सरकार आणि राज्यात बसलेले बीजेपी सरकार. आज इलेक्शनच्या धर्तीवर मतं मिळवण्यासाठी ते लोकसभेत असू दे किंवा राज्यसभेच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस यांनी आपल्याला काय काय सांगितलं हे आपल्याला सगळ्यांनी बघितलेलं आहे. पण आज सगळ्यांचं इथं बसलेल्या मिरज तालुका काँग्रेस कमिटीच्या सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्त्यांचं आज एक कर्तव्य आहे. जसं आपण पहिला आता सर इथं आहे, बस्तोडे सर आहे, जसं आपण पहिल्यांदा पारावर जशी चर्चा करत होतो तशी आज या पारावर बसून, प्रत्येक गावच्या पारावर बसून आज हे जनजागृती करणं आज तेवढीच आपली आपल्या काँग्रेस पक्षाची जबाबदारी आहे.